मित्रांनो, आपल्या आधार कार्डमध्ये आपलं नाव, जन्मतारीख, लिंग आणि पत्ता आपण किती वेळा अपडेट करू शकतो, म्हणजे आपण किती वेळा त्यामध्ये आपल्या नावामध्ये, आपल्या जन्मतारखेमध्ये, आपल्या लिंगामध्ये किंवा आपल्या पत्त्यामध्ये किती वेळा आपण बदल करू शकतो याचं देखील लिमिट हे दिलेलं आहे. मित्रांनो, नेमकं हे आधार अपडेट लिमिट किती आहे, नावासाठी किती आहे, जन्मतारखेसाठी किती आहे, लिंगासाठी किती आहे, पत्त्यासाठी किती आहे, हे वेगवेगळं आहे. याची सविस्तर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या माहिती महत्त्वाची या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जर नाव असेल तर नाव तुम्ही जास्तीत जास्त 2 वेळा चेंज करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या जन्मतारखेमध्ये जर बदल करायचा असेल तर जन्मतारखेमध्ये बदल करण्यासाठी तुमच्याकडे फक्त एकदाच तुम्ही अपडेट करू शकता. मित्रांनो, तुमचं जर जेंडर म्हणजेच मेल, फिमेल किंवा LGBT जे काय असेल ते तुम्हाला चेंज करत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकदाच अपडेट करता येतं. तसेच तुमचा ॲड्रेस तुम्हाला कितीही वेळा चेंज करता येत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा, नाव तसेच जन्मतारीख, लिंग आणि पत्ता यामध्ये तुम्ही बदल करू शकता. नाव 2 वेळेस, डेट ऑफ बर्थ एकदा, जेंडर एकदा आणि ॲड्रेस तुम्ही कितीही वेळा चेंज करू शकता. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो पुढील अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.